सर्व प्रकारच्या छोट्या मोठ्या व्यवसायासाठी उपयुक्त असणारी two wheeler motorcycle bike trolley Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी बनवलेली आहे. तर कोणत्याही कंपनीची कोणतीही नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असेल त्याच्यावरती आपण अशा पद्धतीची बाईक ट्रॉली बनवतोय. तर तुमच्या व्यवसायाच्या गरजेनुसार तुम्हाला ओपन बॉडी पाहिजे असेल तर ओपन बॉडी किंवा असं जर फूड कार्ट टाईप जर डिझाईन पाहिजे असेल तर तुमच्या गरजेनुसार पाहिजे त्या डिझाईनमध्ये आपण या ठिकाणी ट्रॉली बनवून देतोय. तर या ट्रॉलीचं खास वैशिष्ट्य म्हणजे याला आपण रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स बसवलेला आहे. तसेच पाठीमागं डिफरन्शियल गिअर बॉक्स आहे, याला आपण पाटे वापरतो. समोर डबल शॉक अप्सर आहे, चेनच्या ऐवजी डायरेक्ट शाफ्ट आहे. तर सर्वच आधुनिक ॲडव्हान्स फीचर्स या ट्रॉलीमध्ये दिल्यामुळं चालवण्यास सहज सोपी, मजबूत, आधुनिक अशी ही बाईक ट्रॉली सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी शेतकरी बांधव असतील किंवा छोटे मोठे व्यावसायिक असतील त्यांना उपयुक्त आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे यांनी ही बाईक ट्रॉली आपल्यासाठी बनवली आहे. तर याच्यामध्ये रिव्हर्स फॉरवर्ड एक मॉडेल आहे, हायड्रोलिक डम्पिंगचं मॉडेल आहे किंवा असं फूड कार्टचं मॉडेल पाहिजे असेल ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी बनवून मिळतं आहे. तर जे काही छोटे मोठे व्यावसायिक असतील, वडापाव स्टॉल, चायनीज स्टॉल, आईस्क्रीमचा गाडा असेल किंवा फ्रूट स्टॉल, ज्यूस सेंटर, व्हेजिटेबलचं सेंटर असेल किंवा कुठलाही तुम्ही जर माल सप्लाय करत असेल, बिसलरी प्लांट असेल तुमचा किंवा गॅस सिलेंडर सप्लाय करत असेल किंवा ओला कचरा, सुका कचरा तुम्हाला कलेक्ट करून स्प्लिट करून डिस्पोज करायचा असेल, सर्वच प्रकारच्या अशा मालाची वाहतूक तुम्ही या ट्रॉलीच्या माध्यमातून करू शकता. आता पाठीमागं आता ही जी गाडी आपण बनवली ही व्हेजिटेबल्सचं माल वाहतूक करण्यासाठी बनवलेली आहे. तर तुम्हाला समजा वडापाव स्टॉलसाठी तुम्हाला जर क्लोज बॉडी पाहिजे असेल, याची साईडनं पण पत्रा मारून पाहिजे, वरून पत्रा मारून पाहिजे आणि त्याला असं दरवाजे त्याचे ओपन करता आले पाहिजेत, असं वरती लावता आले पाहिजेत, तर तुमचं जसं रिक्वायरमेंट असेल त्याच्यानुसार आपण त्या ठिकाणी हे ट्रॉली बनवून देतोय. समोरनं काच जोडल्यामुळं चालवताना वारं वगैरे तुम्हाला डोळ्यांना लागत नाही आहे किंवा चेहऱ्याला लागत नाही आहे. तर फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय मजबूत आणि हेवी आपण या ठिकाणी बनवलेली आहे. कोणत्याही कंपनीची कोणतीही नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या त्याला आपण ही गाडी बनवतोय. आता हे जे मॉडेल आहे आपलं हे हिरो होंडाचं पॅशन प्लसचं जे जुनं मॉडेल आहे त्याला आपण ही ट्रॉली बनवली. आता ही जे मॉडेल बनवलं आपण reverse forward plus hydraulic dumping system आपण याच्यामध्ये दिलेली आहे. त्याला जॅक आणि हे लावलेलं आहे आपण लिव्हर, हायड्रोलिक पंप पण आहे. तसेच हे युनिकॉर्नला आपण हे फूड कार्ट बनवलेलं आहे. तर हे फूड कार्टमध्ये पण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला बनवून मिळेल. आता हे डिस्कवरला आपण हे रिव्हर्स फॉरवर्डचं मॉडेल बनवलं आहे. तर शेतकरी बांधवांना शेतातून चारा घरी आणायचा असेल, मार्केटला न्यायचा असेल किंवा खतं बी बियाणं शेतात न्यायचे आहेत, आणायचे आहेत, तसेच आपला बागेतील माल बाहेर काढायचा आहे, पालेभाज्या असतील ते बाहेर काढायच्या आहेत, मार्केटला न्यायचं आहे, सर्वच प्रकारच्या मालाची ने आण करण्यासाठी तुम्ही या ट्रॉलीचा वापर करू शकता. किंवा व्यवसायासाठी जर तुम्हाला गाडी बनवून पाहिजे असेल तर तसं तुम्ही त्या डिझाईनमध्ये बनवू शकता. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. आणि अधिक माहितीसाठी आमचा जो नंबर आहे 9699100225, तर या नंबरला तुम्ही संपर्क साधून तुम्ही या बाईक ट्रॉलीबद्दल संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळवू शकता. 9699100225.
तर ह्यांची ही गाडी आपण मध्ये जे बनवली युनिकॉर्न, ते वाशी मुंबई या ठिकाणाहून आपल्याकडे यांनी गाडी टाकली होती बनवायला. तर तुमची जशी रिक्वायरमेंट असेल त्याच्यानुसार आपण हे वेगवेगळ्या मॉडेलमध्ये त्या ठिकाणी गाडी बनवतो. कोणत्याही कंपनीची कोणतीही तुमची गाडी असू द्या, तर ती आपण या ठिकाणी बनवतोय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुण्याला प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायची असेल तर नंबरला संपर्क साधा. कुठलाही व्यवसाय तुमचा असू द्या, त्या त्या व्यवसायाला त्या त्या तुमच्या जे काही डिझाईन तुम्ही सांगाल तसं डिझाईन आपण या ठिकाणी बनवून देतोय. आणि तुम्ही फक्त तुमचा व्यवसाय घेऊन म्हणजे कल्पना घेऊन या, आपण त्याच्यानुसार तुम्हाला ते फूड कार्ट जे काही असेल ते बनवून देऊ. किंवा तुम्हाला आपण आता ह्याचं जे काम केलं ते MS स्टीलमधून केलं आहे. तुम्हाला स्टेनलेस स्टील म्हणजे SS body जर पाहिजे असेल तर तशी देखील बॉडी आपण या ठिकाणी बनवून तुम्हाला देणार आहोत. तर त्या ही ओपन मॉडेल झालं रिव्हर्स फॉरवर्डवालं, ते पण तुमचं reverse forward plus hydraulic dumping झालं. आणि हे फूड कार्टमध्ये आपण हे ओपन बॉडी असलेलं पण बनवलं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही मटेरियल आरामात टाकू शकता. हे पाट्या आणि डिफरन्शियल गिअरबॉक्समुळं लोड बॅलन्सिंग, टर्निंग वगैरे सगळं इझी होतं तुम्हाला. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी संपर्क साधून याची संपूर्ण माहिती तुम्ही मिळवू शकता आणि अधिक माहितीसाठी आम्हाला नंबरला संपर्क साधू शकता. 9699100225, 9699100225.
આની હારમાં લે ને તું આની હારમાં.